प्लॅन झालाय, झूला जायचंय.
झुला कशाला?
lion बघायला.
आता lion तर इथंच आहे.
खरोखरचा.
खरोखरचा? चला मग राणीच्या बागेत.
नमस्कार मित्रांनो, मी Swarup पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे anand. रोजच्या धावपळीच्या जीवनातून वेळ काढून मुलांच्या आनंदासाठी त्यांच्या प्लॅननुसार आम्ही निघालो आहोत राणीच्या बागेत. घाटकोपरच्या स्टेशनवरून, सेंट्रल लाईनवरून, Byculla स्टेशनवरून उतरून आम्ही पोहोचलो आहोत राणीच्या बागेत, म्हणजे वीर माता जिजाबाई उद्यान. राईट साईडला ticket काउंटरवरून ticket काढल्याच्या नंतर आपणास एंट्री मिळते ती आपल्या सर्वांच्या लाडक्या म्हणजे राणीच्या बागेमध्ये. आतमध्ये पोहोचल्यानंतर सर्वात पहिला राईट साईडला त्यांनी ठेवलेला आहे मॅप, त्याच्यानुसार आपण सर्व बाग फिरू शकता. मुलांसाठी अतिशय छान असे मोगलीचे स्टॅच्यू त्यांनी बनवून ठेवले, जिकडे आम्ही खूप फोटोग्राफी केली, मुलांनी खूप एन्जॉय केले. तिथून पुढे त्यांनी ठेवलेली आहे ब्रिटिशकालीन तोफ. त्याच्यानंतर सुरुवातीलाच आहे गजराज म्हणजे एलिफंट, त्यानंतर lion आणि वॉल्फ हे कमिंग सून आहेत. पुढे आहे बियर म्हणजेच भालू. मुलांनी खूप मजा केली तिकडे. त्यानंतर आम्ही पोचलो आहोत स्टॅच्यू ऑफ क्वीन. पुढे अतिशय छान असे rose तिकडे उमललेले होते, अतिशय छान असं मेंटेन ठेवलेलं आहे गार्डन. तिथून पुढे आम्ही पोचलो डिअर म्हणजेच हरिण. अतिशय छान असा हरणाचा ताफा तिकडे बसलेला होता. पुढे आम्ही पोचलो हिपोपोटमस म्हणजे पानगेंडा आणि मग राणीच्या बागेतील खास आकर्षण म्हणजे tiger. तीन tiger च्या जोडी तिकडे सर्वांचेच मनोरंजन करत होती आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारे आणि अतिशय खूप जवळून आम्ही ते tiger पाहिले. तिथून पुढे आम्ही पोचलो चित्ता. एक लहानसा चित्ता, तो सर्व प्रेक्षकांचे धावून उड्या मारून आणि मस्ती करून अतिशय खूप असे मस्त मनोरंजन करत होता. खूप मजा केली. तिथून मग टॉर्टाईज बघून पुढे आम्ही पोचलो राणीच्या बागेतील सर्वात विशेष आकर्षण म्हणजे penguin. छोट्या आणि मोठ्या साईजचे सर्व प्रकारचे penguin तिकडे आपल्या परिवाराबरोबर आणि मस्त एन्जॉय करत होते. कोणी पोहत होते, कोणी नाचत होते, धावत होते. मुलांनी खूप एन्जॉय केले. मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये सर्वात पहिल्यांदा penguin, खरोखरचा penguin असं समोर बघितला. खूप मजा आली, खूप एन्जॉय केले. तिथून पुढे आम्ही मजा घेतली ती आतल्या फूड काउंटरवरती icecream ची, कोन icecream. तिथून पुढे मग मुलांनी मजा घेतली एका मस्त अशा गार्डनवरती विविध प्रकारचे स्लाईड आणि विविध प्रकारची अशी खेळणी त्यांनी ठेवलेली आहेत. मुलांनी खूप एन्जॉय केले. त्याच्यानंतर छोटीशी थोडीशी आम्ही फोटोग्राफी केली. फोटोग्राफी केल्यानंतर आम्ही बसलो एका साईडला. तिकडे घरून नेलेल्या मिसळ आणि पावचा, चमचमीत मिसळ पावचा आम्ही मजा घेतली.
फॅमिलीबरोबर अतिशय छान असं वेळ. त्याच्यानंतर पुढे पक्ष्याच्या सेक्शनमध्ये पॅरेट आणि विविध रंगाचे पक्षी त्यांनी ठेवले होते. ओरिजिनल आणि छान असे पक्षी. तिथून पुढे गेल्यावरती क्रोकोडाईल ओरिजिनल सेक्शन बंद होतं, त्याच्यामुळे आम्हाला ते बघायला नाही भेटलं. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी वीर माता जिजाबाईला प्रणाम करून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय शिवराय, रामकृष्ण हरी.